तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑल टाईप व्हिडिओ चॅनलमध्ये. तर आता चाललो होतो आम्ही डी मार्टला रिक्षानं. त्याला म्हणलं डी मार्ट, सगळेजण म्हणले चला डी मार्टला जायचं आहे, तर ब सामान काय घ्यायचं होतं, राशन पाणी म्हटलं भरावा. मग काय डी मार्टला एंट्री केली आम्ही. हे पुन्हा काय घेतली सगळे सामान विमान बघा कसलं आहे. हे लगेच चालू झालं, लगेच इकडे तिकडे बघायला सांगायला, हे घ्यायचे ते घ्यायचे. इथं आमचे पिल्ले बसले तिथं गाडीवर <laughs> स्टाईलमध्ये. हे मग बायकोचं झालं चालू स्कॅनिंग. हे तेल घ्यायचं आहे आणि काय काय घ्यायचं सगळं सामान बघू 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 जार झालो आम्ही. हे बघा चालू झालं इकडे बघा, बिस्किटे घ्या पुढं बघा इकडं काय काय घेते ते छोट्या चपिया. हे बघा किमती बघू बघू चाललंय. मग काय ता रस प्यायला आलो, शॉपिंग करू करू आम्हाला लागली ताण. हे आलो शॉपिंग करून आम्ही रस प्यायला. शकतात तुम्ही आता इकडे फ्राय चालू आहे, इकडे मच्छी आहे, इकडे फ्राय चालू आहे आणि बायकोचं बायको बरं ते फ्राय आपलं. काय वाटतं बोलायला तुला फ्रायबद्दल?
तुम्हाला खायचे होते ना,
हा का
हॉटेलला जाऊन खाण्यापेक्षा घरी बनवून द्यायचं म्हणलं.
बरे आहे ना, करा पण.
तुम्हालाच आता माहिती बरी आहे का नाही.
आणि बाकीचे पीस कुठे आहेत?
ठेवलं का भाजी?
ठेवलेत ना? भाजी चांगली करा व्यवस्थित. फ्राय तर चांगली झाली असं वाटायला मला तर ह्याच्याहून. हम्म
हम्म. होणारच, केली का नाही?
तूच केली ना, मी तर करू शकत नाही ना तिथली.
तुम्हाला काय येत आहे सांगितलं?
हं
तुम्हाला काय येत नाही.
काय दिसते र, वा वा वा. हं?
आम्ही सायकल चप्पल आणलं इकडे बघाय.
चप्पल कशाला आता आणलीस तू?
मा मा सायकल खेळ.
नको नको, चल इकडे हो, चल बाहेर बाहेर हो, चप्पल चल.
बाईक कशाला?
आतमध्ये चप्पल नसती बाळा,
हा
नसती चप्पल.
काय पण बोलता आम्हाला.
चल आता बघा चालली फ्राय मस्त पैकी. चांगली करा
चांगलीच करते मी.
हम्म व्यवस्थित टेस्ट झाली पाहिजे.
मला स्वतः खायचं नसलं तरी दुसऱ्याला चांगलंच बनवून घालतात.
हा धन्यवाद तुझ्याबद्दल.
हम्म.
गुड बॉय आहेस तू, आहे का नाही?
बॉय नाही.
हम्म लेडी. ओके ओके, चालतंय चालतंय, चला ठेवू का मग?